तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Jalgaon जिल्ह्यातील पाल बोरघाट खिरोदा येथून शेतीकाम आटोपून बोरघाटातून परत येताना मजुरांचे वाहन पलटी होऊन झालेल्या भीषण अपघातात एका जणांचा मृत्यू तर इतर 22 जण जखमी झाल्याची घटना घडली. अनिल बारेला, वय 20 वर्ष असे या अपघातात मृत्युमुखी पडलेल्या तरुणाचे नाव असून चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्यामुळे हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती प्राप्त झाली आहे. महाराष्ट्र राज्यात मजुरी करण्यासाठी गेलेल्या मजुरांनी भरलेली पिकअप घराकडे परत येताना गारबर्डी गावाजवळ संध्याकाळी हा अपघात झाला. पोलीस प्रशासन व स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीने अपघातातील जखमींना तात्काळ नजीकच्या रुग्णालयामध्ये प्राथमिक उपचारासाठी दाखल करण्यात आलं. तर या घटनेचा अधिक तपास स्थानिक पोलीस करीत आहेत. MCN news मराठीकरिता फिरोज तडवी, यावल.